येवला शहर हद्दीत असलेल्या चिचोंडी खुर्द या ठिकाणी शेततळ्यात पाय घसरून कोमल साईनाथ मढवई या एकवीस वर्षीय तरुणीचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने चिचोंडी गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या घटनेची माहिती पोलीस पाटील, सरपंच तसेच परिसरातील नागरिकांनी येवला शहर पोलिसांना दिली. येवला शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची या प्रकरणी नोंद केली आहे. मयत तरुणीस येवला श उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास येवला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.